Jarange पाटलाची भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली?
Manoj Patil Jarange यांना आज भेटण्यासाठी आलो होतो. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदिपान पाटील भुमरे साहेब, मी Jarange पाटलाच्या जे सगेसोरीच्या मागण्या आहे, मी वडिलांना त्यांच्या मागण्या भुमरे साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडं आग्रहाने ही मागणी मांडा लावणार आहे. आणि Jarange पाटलाच्या या उपोषणासाठी आज आमचे पैठणीतील सर्व पदाधिकारी, सर्व आमचे मराठा बांधव आम्ही या उपोषणासाठी आज पाठिंबा देण्यासाठी आलो आणि त्यांची जी मागणी यासाठी आमच्या पैठणकरांच्या वतीनं आम्ही भुमरे साहेबांच्या माध्यमातून निश्चित सी एम साहेबाकडं आणि केंद्रात ही मागणी भुमरे साहेबांच्या माध्यमातून लावून धरणार.
बापू, अं, गेली दहा महिने झाले आंदोलन चालू आहे. जेव्हा जेव्हा भुमरे साहेब यायचे त्यावेळी Jarange पाटील मामा भाषा असं नात नातं आहे त्यांचं. मग मामा किती मदतीला येणार आहेत?
नाही नाही आता Jarange पाटील, भुमरे साहेब असतील, यांचं एक मामा भाच्याचं अतूट प्रेम आहे आणि भाच्यासाठी मामा निश्चितपणे खंबीरपणे उभा राहतील. आणि मामा Jarange पाटलाला नेहमी भुमरे साहेबाचं आणि Jarange पाटलाचे एक प्रेमाचे संबंध आहे. Jarange पाटलाच्या या उपोषणासाठी ज्या मागण्या आहे आणि सरकार देखील या Jarange पाटलाच्या आंदोलनासाठी सकारात्मक आहे. स्वतः एकनाथजी शिंदेसाहेब या गोष्टीत लक्ष घालून ये आणि या आंदोलनाचा तिढा एकनाथजी शिंदेसाहेब निश्चित सोडवतील अशी आम्हाला मराठा बांधवांना खात्री आहे.
धन्यवाद.
संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपानजी भुमरे यांचे सुपुत्र यांनी Manoj Jarange पाटलांची भेट घेतली आणि या आंदोलनाच्या विषयी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हेही त्यांनी सांगितलं आहे. आणि आमचे वडील या सरकारच्या सोबत आहेत आणि नक्कीच हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी त्यांना बोलेल असं ते असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. संदीपान भुमरे लवकरच हा प्रश्न हा प्रश्न मार्गी लावतील असंही ते बोलताना दादांशी संवाद करताना त्यांनी चर्चा केली आणि Jarange पाटलांच्या सोबत त्यांच्या तब्येतीची चर्चा करण्यात आली आणि त्यांनी स म्हणजे या आंदोलनाला पाठिंबाही दर्शवला आहे. या आंदोलनामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत, एक मराठा म्हणून, एक मराठा आंदोलक म्हणून आणि त्याचबरोबर या आंदोलनाचा जो काही तिढा निर्माण झाला आहे ते सोडवण्यासाठी नक्कीच संदीपानजी भुमरे अर्थात यांचे वडील ते म्हणले की आमच्या वडिलांना सांगून सरकारपर्यंत सर्व काही बाब हे आहेत त्या आम्ही पोहोचवणार आहोत.
आणि त्यानंतर त्यांनी Antarvali सराटीमध्येच तो काही जेवणसुद्धा करून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.